वडखळ येथे लॉज व्यवस्थापकाची गळा चिरून हत्या. रायगड जिल्ह्यातील वडखळ इथे सावली लॉजचे व्यवस्थापक धर्मेंद्र कुशवाह वयवर्ष चाळीस, धंदा सावली लॉज, सध्या सावली लॉज व्यवस्थापक, राहणार वडखळ नाका, तालुका पेण, जिल्हा रायगड यांच्या हत्येप्रकरणी वडखळ पोलीस ठाण्यात संदीप बाळू पाटील वयवर्ष बेचाळीस, व्यवसाय चालक, गंधर्व हॉटेलजवळ वडखळ नाका, सध्या सर्व राहणार गंधर्व हॉटेल वडखळ, तालुका पेण, जिल्हा रायगड, राहणार मुक्काम पोस्ट गवसे, तालुका चंदगड, मूळ जिल्हा कोल्हापूर यांनी एफ I R दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पेण तालुक्यातील वडखळ येथे दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिनांक सात ते दोन हजार चोवीस रोजी दरम्यान मौजे सावली लॉज रूम नंबर एकशे पंधरामध्ये सावली लॉज व्यवस्थापक धर्मेंद्र कुशवाह यांची कोणीतरी अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राच्या साहाय्याने त्यांचा गळा कापून गंभीर जखमी करून त्यांचे गुप्तांग लिंग कापून त्यांच्या डोळ्यावर ठेवून त्यांची हत्या केली आहे. या हत्येची माहिती मिळताच पेणचे उपविभागीय पोलीस अधिकारी फडतरे यांनी भेट देऊन घटनेची पाहणी केली. याबाबत वडखळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर व कलम बारा ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पांढरे करत आहेत. Bureau report, Tej Marathi news, Pen, Raigad.